नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटक अंतर्गत एक माहिती समोर आलेली आहे. आयटक अंतर्गत अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी आता तहसीलदारांकडे एक निवेदन दिलेले दिलेले आहे. नक्की ते बी एल ओची कामे करणार नाही या संदर्भात तिथं निवेदन देण्यात आलेले आहे. तर नक्की बी एल ओची कामे काय, अंगणवाडी सेविकांनी काय साठी नकार दिला आहे, सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच कॉम्रेड गायकवाड, ज्योती गायकवाड, मीरा अडसरे यांनी काय म्हटले हे सुद्धा सविस्तरपणे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, अंगणवाडी कर्मचारी युनियन आयटक
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन जिल्हा छत्रपती संभाजीनगर आयटक अंतर्गत मी कॉम्रेड अ, ज्योती गायकवाड, राज्य कौन्सिल सदस्य म्हणून आज एकात्मिक बालविकास सेवा योजना पैठण प्रकल्प एक व दोन या अंगणवाडी सेविकांना जे बी एल ओ अंतर्गत जे काम दिलेलं आहे, तर त्या कामाला आम्ही पूर्णपणे अ, निषेध करत आहोत आणि ते काम करणार नाही हे देखील आहे. कारण लोकशाही पद्धतीने जर शाळेची वेळ ही I C D एसचा उद्देश म्हणून शाळेची वेळ नऊ ते चार आहे आणि नऊ ते चार हे ऑनलाईन काम करावं लागतं आणि ऑनलाईन कामामध्ये पूर्णतः त्या त्या वेळेलाच त्या त्या गोष्टी कराव्या लागतात आणि तो जर बेसिक मूल्य म्हणजे मुलांचं भविष्य त्यावर अवलंबून आहे आणि उद्या जर त्या सर्व गोष्टींना काही बाधा येत असेल तर आमचे निकष सोडून, सेवा उद्दिष्ट सोडून आम्ही हे काम करू इच्छित नाही आणि करणारही नाही, कारण तो वेळ अपुरा आहे आणि पूर्ण वेळ नसल्या कारणाने ते करू शकत नाही. आणि नऊ ते चार ही महत्त्वपूर्ण बाब आहे की दिवसभराचं पूर्ण शेड्यूल त्यामध्ये असतं आणि अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांना जे कामं करायची ते बाजूला राहतात आणि नवीनच हे विधानसभेअंतर्गत जे बी एल बीएलओचं काम वारंवार अंगणवाडी सेविकांकडे दिलं जातं ते देऊ नये. या संदर्भात तहसीलदार साहेबांना माझी नम्रतेची विनंती आहे की त्यांनी हे काम त्वरित अंगणवाडी सेविकाकडून काढून घ्यावं. आणि यावर कुठल्याही मानधनाचा जो विषय आहे तर मानधन हे दिलं घेतलं हा तर आजपर्यंतचा विषयच नाही आणि यानंतर देखील त्याचं मूल्यमापन कुठेही केलं जात नाही, हे देखील दखलनीय आहे, हे पण मी सांगू इच्छिते.
मी पैठण तालुक्याची आयटकची अ, पैठण तालुका अध्यक्ष मीरा मोहन आडसरे. अ, जे हे बी ओ बी एल ओचं काम आम्हाला लादलेलं आहे ते आमच्या महिला बिलकुल करणार नाही, कारण आमच्या अंगणवाडीची वेळच अशी आहे, कारण नऊ ते चार आणि ते पण सगळं ऑनलाईन आहे आमचं काम. ऑनलाईन असल्यामुळे आमच्या महिला ऑनलाईन मध्ये एकदम परेशान झालेल्या आहेत आणि त्याच्यात परत हे बीएलओचं काम प्रत्येक घरी जायचं, ते अ, हे करायचं आमच्या महिला कोण मुळीच होणार नाही. आणि आमच्या अ, ज्या- आमच्या प्रकल्प कार्या कार्यालयाकडून असं आलंय का नऊ ते चार आम्ही आमच्या आमच्या वेळात तुम्हाला दुसरं कोणतेच काम करू देणार नाही. तरी पण आमच्या आ- तहसीलदार साहेबांना एवढी विनंती आहे का हे जे काम आम्हाला लादलेलं आहे ते तुम्ही कोणा दुसरी कोणाकडे सोपा, हे आम्ही काम मुळीच करणार नाही.
निव निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलेले आहे की बी एल ओची जी कामे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना देतात ती कामे इथून पुढे सेविका व मदतनीस यांना देण्यात येऊ नये. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अगोदरच भरपूर कामे आहेत. पूर्वशालेय शिक्षण, संदर्भ सेवा, गृहभेटी तसेच ऑनलाईन पोषण ट्रॅकरवर सर्व माहिती भरावी लागते. ही सर्व कामे ऑनलाईन असल्यामुळे अंगणवाडीची वेळसुद्धा आता वाढवलेली आहे. आता ही सर्व कामे सकाळी नऊ ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत ही सर्व कामे करावी लागतात. ही सर्व कामे ऑनलाईन असल्यामुळे निवडणुकीचे बी एल ओ म्हणून काम करणाऱ्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी यासाठी आता असमर्थ आहेत. I C D S योजना अंतर्गत कर्मचाऱ्यांना बाह्य काम देऊ नये असं न्यायालयीन आदेश आहेत. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बी एल ओ म्हणून कामाची सक्ती करू नये असे निवेदनात देण्यात आलेले आहे. तर बघा, आता आपण पाहिल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस या बी एल ओचे काम करणार नाही आहेत. तर नक्की बी एल ओची कामे काय हे आता आपण जाणून घेऊया. बघा, बी एल ओची कामे मतदार यादीत नव्याने नाव नोंदणी करणे, नावात आणि पत्त्यातील बदल असेल ते बदल दुरुस्त करणे, मयतांची नावे ओळ वगळणे, रंगीत फोटोसहित यादी करण्याचे काम इथं बी एल ओच्या अंतर्गत केले जात जात असतात. त्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर एक प्रमाणे तीन तीन हजार एकशे बावीस बी एल ओंची प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा आकडा वेगळा असणार आहे. तर बघा, इथं तीन हजार एकशे बावीस बी एल ओंची निवड जिल्हा निवडणूक प्रशासना प्रशासनाअंतर्गत केली जाते. यातील दोन हजार पाचशे अठ्ठावीस एक शिक्षक आहेत. उर्वरित जे कर्मचारी आहेत ते महसूल, जिल्हा परिषद प्रशासनातील कर्मचारी आहेत. तर इथं शिक्षकांनी तर बी एल ओचं काम करण्यास नकार दिलेला आहे. सध्या तरी शिक्षकांनी बी एल ओचं काम करण्यास नकार दिलेला आहे. तर शिक्षकांनी नकार दिल्यामुळे हे काम अंगणवाडी सेविकांकडे आलेलं आहे. अंगणवाडी सेविकांना अगोदरच पोषण ट्रॅकरवर भरपूर अशी ऑनलाईन कामे करावी लागतात. तसेच त्यांना अंगणवाडीची वेळसुद्धा वाढवलेली आहे. अंगणवाडीची वेळ सकाळी सव्वा नऊ ते चारपर्यंत करण्यात आलेली आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांना ऑफिसकडून असं कळवण्यात आलेले आहे की शाळेव्यतिरिक्त इतर शाळा नऊ ते चार व्यतिरिक्त इतर कोणतेही अंगणवाडी व्यतिरिक्त इतर कोणतेही कामे करायची नाहीत. आणि तहसीलदारांनी इथं त्यांना ही सा कामे लादलेली आहेत. त्यामुळे पैठण येथे बघा अंगणवाडी कर्मचारी युनियन अंतर्गत आयटक युनियन अंतर्गत इथं आज तहसीलदारांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तर त्या निवेदनामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे ज्योती गायकवाड, मीरा मोहन अडसरे या कॉम्रेड कार्यकर्त्यांनी सुद्धा इथं आंदोलनात सहभाग घेतलेला आहे आणि भरपूर प्रमाणे अंगणवाडी कर्मचारी सुद्धा इथं उपस्थित होते. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या योजनांचे अपडेटही सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.